Khanapur आटपाडी व विसापूर सर्कलचे पाणीदार आमदार, टेंभू योजनेचे जनक स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांना भावपूर्ण श्रद्धांजली. शोकाकुल मराठा वेलफेअर असोसिएशन, पतनमथिट्टा, अडूर, केरळ. अध्यक्ष श्री सुभाष पाटील, रक्षाधिकारी श्री मोहन पाटील, खजिनदार श्री पोपट शिंदे, सेक्रेटरी श्री तानाजी धनवडे, सर्व पदाधिकारी, संचालक, सदस्य व गलाई बांधव, पतनमथिट्टा, अडूर, केरळ. नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
जब तक सूरज चांद रहेगा, आपका नाम रहेगा. अमर रहे, अमर रहे, अनिल भाऊ अमर रहे. अमर.
कैलासवासी आमदार अनिल भाऊंचे अचानक दुःखद निधन झाल्याचा मोठा फटका भारतभर विखुरलेल्या तमाम गलाई बांधवांना बसला आहे. आता आमच्या अडचणी कुणाला सांगायच्या असा एकच प्रश्न गलाई बांधवांना पडला आहे. अहमदाबादमधील गलाई बांधव तर अनिल भाऊंना आम्ही कैलासवासी मानतच नाही, अजून अनिल भाऊ आमच्याबरोबर आहेत असेच आम्हाला वाटते, असेही त्यांनी सांगितले.
कैलासवासी म्हणत नाही आपण त्यांना, अमर म्हणूया. त्यांचं दुःखद निधन झालं. त्या निधनात त्यांच्या परिवारास, आपल्या सगळ्या जनतेस ईश्वर यथाशक्ती देवो व त्यांच्या पुण्यात्म्यास शांती लाभो ही विनंती. त्यांनी आपल्या तालुक्यासाठी जे काही पाण्याचं काम केलेलं आहे ते काही कोण विसरू शकतच नाही. त्यांनी जे पाण्यासाठी मेहनत केली, स्वतःच्या जीवाचं रान केलं, त्यासाठी आपली एक श्रद्धांजली म्हणून त्यांना आपण अहमदाबादमध्ये सगळ्या लोकांनी गोळा करून त्यांना श्रद्धांजली देऊया. दोन मिनिटाचं मौन सगळ्यांनी उभा राहून करून त्यांना एक श्रद्धांजली देऊन आपण त्यांच्या परिवारासह सगळ्यांना यथाशक्ती द्यावी ही मी प्रार्थना करतो.
त्यांनी गावाकडील पाण्याचे केलेले काम आम्ही कधीच विसरणार नाही, असेही त्यांनी सांगितले. अहमदाबाद येथील महाराष्ट्र गणेश मंडळाच्या सर्व सदस्यांनी एकत्र येत आपल्या लाडक्या नेत्याला अतिशय दुःखद अंतःकरणाने श्रद्धांजली वाहिली. अहमदाबादमधील ज्येष्ठ गलाई बांधव सुरेश शेठ सुर्वे यांच्या पुढाकाराने अध्यक्ष संजय शेठ पांढरे व सर्व गलाई बांधव एकत्र आले होते. आमदार अनिल भाऊंनी शिंदे गटात प्रवेश केला त्यावेळी मुख्यमंत्र्यांबरोबर गुवाहाटी गाठले होते. तेव्हा गुवाहाटी येथील गलाई बांधवांनीही अनिल भाऊंच्यासाठी अस्सल महाराष्ट्रीयन जेवणाचा पुरवठा केला होता. फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये राहून कंटाळलेल्या सर्व आमदारांनी महाराष्ट्रीयन भाकरी, खरडा तसेच इतर जेवणाचा आनंद घेतला होता. त्यावेळी आमदार अनिल भाऊंचे संबंध भारतभरातील गलाई बांधवांचे कसे आहेत याचा प्रत्यक्ष अनुभव घेतला होता. त्या गुवाहाटी येथील गलाई बांधवांनीही अतिशय दुःखी अंतःकरणाने कैलासवासी अनिल भाऊंना श्रद्धांजली वाहिली.
आजचा दिवस हा दुर्दैवी दिवस आहे. आज सकाळीच आम्हाला बातमी समजली, आमच्या आटपाडी Khanapur तालुक्यातील टेंभू योजनेचे जनक, आमचे लाडके आमदार माननीय अनिल भाऊ बाबर यांचं देहवासन झालं असं सकाळी बातमी आली. आमच्या विश्वास सुद्धा बसलेला नाही आणि ही बातमी ऐकून आमचं मन सुन्न झालं. आणि खरोखरच भाऊंचं सांगण्याचं जे काम होतं ते अप्रतिम काम होतं. कधीही त्यांनी गलाई बांधवांना कधी पाठीमागं जाऊ दिलं नाही. प्रत्येकाच्या पाठीवर त्यांनी हात फिरवलेला आहे आणि भारताच्या कानाकोपऱ्यामध्ये त्यांनी गलाई बांधवाशी अतोनात प्रेम केलेलं आहे आणि त्यांचे हे ऋणी हे गलाई बांधव कधी सुद्धा फेडू शकणार नाही. आणि खरोखरच आपल्या भागाला Satara, Sangli, सोलापूर या भागामध्ये जे टेंभूचं जे पाणी आणलं त्यांना माहीत नव्हतं ते सुद्धा पाणी आणून आपलं शेत नंदनवन केलेलं आहे. त्याबद्दल सुद्धा भाऊंचं जे कार्य आहे हे अप्रतिम काम आहे. आणि सांगायचं विशेष म्हणजे आज खरोखरच हा आमचा एकदम दुर्भाग्याचा वाईट दिवस आहे आणि भाऊच्या जाण्यामुळं जी एक पोकळी निर्माण झालेली आहे ती कधी सुद्धा भरून निघणार नाही, न भूतो न भविष्य. आणि भाऊ जोपर्यंत होते तोपर्यंत सगळ्यांना आनंदित ठेवत होते. ज्यावेळेस आमच्या गुवाहाटीमध्ये सुद्धा आले होते त्यावेळेस आम्ही त्यांचा थोडा जे पाहुणचार आमच्यातर्फे झाला होता त्यांनी पूर्ण महाराष्ट्राला सांगितलं, माझ्या आसामी माझ्या सगळ्या भारतामध्ये माझे गलाई बांधव आहे आणि जे तुम्ही ज्या ठिकाणी जाईल त्या ठिकाणी माझा गलाई बांधव राहणार आणि तुम्हाला कधी सुद्धा जेवणाची आणि कुठल्या भाषेत कमतरता पडू देणार नाही. आणि भाऊंच्या हाकेस आम्ही सर्वांनी आमच्या गलाई बांधवांनी इथून जेवणाचे वगैरे करून दिलते.
अध्यक्ष सुभाष शेठ बाबर, ज्येष्ठ गलाई बांधव विजय शेठ पवार, राहुल शेठ पवार, गणेश शेठ, कृष्णा शेठ आदींनी श्रद्धांजली वाहिली. केरळमधील पतनमथिट्टा आडूर येथे अध्यक्ष सुभाष शेठ पाटील, तानाशेठ धनोडे, पोपटशेठ शिंदे आणि गलाई बांधवांनीही कैलासवासी अनिल भाऊंना श्रद्धांजली वाहिली. केरळमधील गलाई बांधवांनाही अनिल भाऊंनी अनेक अडचणीत मदत केली होती. एक आमदार आपल्यातून अचानक निघून जातो. मुख्यमंत्री, मंत्र्यांसह अनेक राजकीय नेते, व्यावसायिक, गलाई बांधव आणि त्यांच्यावर प्रेम करणारे असंख्य कार्यकर्ते अक्षरशः डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत सुन्न मनाने त्यांच्या अंत्यसंस्कार व रक्षा विसर्जनाला उपस्थित राहतात आणि नंतर सबंध भारतभरातील गलाई बांधव अतिशय दुःखी मनाने त्यांना श्रद्धांजली वाहतात. यावरूनच अनिल भाऊंनी स्वतःची पर्वा न करता जनतेसाठी किती वाहून घेतले होते हे दिसून येते. Abhijit Shinde, Prime News, Vita.